औरंग्याने पूर्ण सैन्य पाठवून पण हे शिवमंदिर त्याला पाडता आलं नाही. तर मी चाललोय आज सकाळ सकाळी पुणेमधल्या पुरंदर तालुक्यात असलेल्या भुलेश्वर मंदिरात. हे मंदिर बाराव्या शतकामधलं आहे. यादवकालीन हे मंदिर खूप सुंदर आहे. आधी या ठिकाणी मंगल नावाचा किल्ला होता. औरंग्याने पूर्ण किल्ला आणि मंदिरामधल्या कोरीव मूर्त्या तोडल्या आणि मंदिराचे अवशेष पाडले. शिवलिंग पाहण्यासारखं आहे. इथे दररोज शिवलिंगाचा शृंगार केला जातो.
नमामि शमीशान निर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्।
असं म्हणतात या ठिकाणी सकाळी आरती झाल्यावर जो प्रसाद ठेवला जातो तो संध्याकाळपर्यंत संपतो. इथली नंदीची मूर्ती खूप खतरनाक आहे. भगवान शंकरांनी इथे तपस्या केली. ही तपस्या भंग करण्यासाठी माता पार्वतीने आदिवासी मुलीमध्ये रूप धारण केलं. महादेवाची तपस्या भंग केली. ते रूप पाहून महादेव भुलून गेले. म्हणून या मंदिराला भुलेश्वर नाव असे पडले. तुम्हाला पण असं ऐतिहासिक मंदिर पाहायचं असेल तर तुम्ही एकदा भुलेश्वर मंदिरात अवश्य भेट द्या आणि अशा माहितीसाठी मला आत्ताच फॉलो करा.